डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे झालं आणि तिथे C C T V footage आहे ना, जे तात्काळ आम्ही कलेक्टरला निवेदन देतो की इथले C C T V footage आम्हाला मिळण्यात यावा आणि ह्या डॉक्टरांचे काय भांडणं झाले तिथून ऑपरेशन थिएटरमधून बाहेर निघताना ते लगेच त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यांमध्ये कळणार आहे. म्हणून आम्हाला हीच मागणी कलेक्टरला पण एक निवेदन देऊन रिक्वेस्ट करतो की आम्हाला ह्या C C T V footage पण मिळाले पाहिजे आणि यांच्या डॉक्टरांवरती कायदेशीर सगळ्या कारवाया करण्यात आल्या पाहिजे, हीच आम्हाला शासनाला पण विनंती राहणार आहे. आणि जे पण असेल इथल्या डॉक्टरांचा भोंगळ कारभार थांबला पाहिजे, हीच आमची विनंती आहे सरकारला पण.
माजलगाव येथील श्रीदेवी कल्याण सोनवणे या महिलेला अंबेजोगाईच्या एस आर टी आर रुग्णालयात तीन दिवसापूर्वी उपचारासाठी दाखल केले. मात्र काल दिनांक अकरा जून रोजी त्या महिलेचा मृत्यू झाला. हा मृत्यू डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे झाला असा आक्षेप मयताचा मुलगा श्रीकांत सोनवणे व मयत महिलेची मैत्रीण मंगला सोनवणे यांनी घेतला असून पी एमसाठी त्यांनी मृतदेह संभाजीनगर येथील रुग्णालयात घेऊन जाण्यासाठी बीडचे जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी परवानगी मागितली असल्याचे नातेवाईकांनी सांगितले. या संदर्भात अधिष्ठाता डॉक्टर धपाटे यांना विचारणा केली असता रुग्ण बरा व्हावा यासाठी रुग्णालयातील प्रत्येक डॉक्टर प्रयत्न करत असतो. पेशंटच्या संदर्भात नातेवाईकांना सर्व पूर्वकल्पना देऊनच शस्त्रक्रिया केल्याचे विभाग प्रमुखांनी सांगितल्याचे डीन यांनी सांगितले.
मी श्रीकांत कल्याण सोनवणे, आम्ही माजलगावला राहत आहेत. माझ्या आईचं एक छोटंसं सर्जरीचं ऑपरेशन असल्यामुळे आम्ही अंबाजोगाई सिव्हिल हॉस्पिटल येथील आलो आहोत. तर ह्याच्यामध्ये दिनांक आठ तारीख दो दोन हजार पंचवीस दिनांक आठ सहा दोन हजार पंचवीस रोजी आम्ही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आईला ॲडमिट केलं. त्याच्यानंतर डॉक्टरच्या सल्ल्यानुसार आम्ही ते म्हणले अकरा तारखेला आपण ऑपरेशन करू, वार मंगळवार. तर त्याने बारा वाजता ऑपरेशन थिएटरमध्ये माझी आई स्वतः पायी पायी चालत गेली. मला बोलली हे टोटल सगळं झालं, आई ऑपरेशन थिएटरमध्ये चालत गेली. त्याच्यानंतर माझ्यासमोर ती जेही झालं ते माझ्यासमोर झालं. तिथे डॉक्टर्स आतमध्ये गेले, त्यांच्या चुकीमुळे आणि त्यांच्या कमी जास्त मेडिकल ते काही त्यांच्या ह्याच्यामुळे हे झालं. त्याच्यावर माझ्या आईचं तिथं न ऑपरेशनच्या आधी त्यांचा डायरेक्ट मृत्यू पावला. आणि त्यांना माझ्या ज्यावेळेस ऑपरेशन करत होते त्यावेळेस त्यांची माझी सहमती नव्हती, काही नव्हती. त्यांनी माझी न सहमती घेता डायरेक्ट ऑपरेशन केलं. आणि मी त्यांना सांगणार होतो तोवर तर त्यांनी मला तशी खबर दिली की तुमच्या आईचं आता निधन झालं, याच्याबद्दल आम्ही काहीही करू शकत नाही, जेवढा आम्ही करू शकत होतो तेवढा आम्ही प्रयत्न केला आहे. त्याच्यानंतर जे हॉस्पिटल सिव्हिल सर्जनचे जे मेन सर्जन आहेत त्यांनी मला स्वतः कॅबिनमध्ये नेलं. त्यांनी मला एकदा म्हणतात सहा ते सात वेळेस त्यांनी मला रिक्वेस्ट केली की आता जे झालं आहे ते झालं आहे म्हणले, आता ह्याला काय माघार घेता येत नाही, आम्ही स्वतः तुमचं आईचं पी एम करू, हे करू, जर अशीच बॉडी ठेवली तर त्याला काहीही करता येत नाही. सारखं ते वारंवार एक अर्धा ते एक तास मला सारखं म्हणजे प्रोसेस हे करत होते की तुम्ही बाहेर आणि हे झालं. आणि त्याच्यानंतर मी तिथंच होतो की त्यांचे जे बारकाले छोट्याले जे डॉक्टर आहेत, जे मेन सर्जन आहेत, ते माझ्यासमोर छोट्या सर्जनला असे भांडू लागले की तुम्ही कुणी कॅप टाकली नाही, कुणी कट नड्याला कट हाणला, तर कोण म्हणलं ऑक्सिजनच दिलं नाही. आणि जे मेन सर्जन आहेत ते म्हणतात की त्यांना अटॅक आला. तर प्रत्येक डॉक्टरची वेगळी वेगळी भूमिका यायला लागली. तर याच्यावर फक्त माझं एकच म्हणणं आहे की डॉक्टर जे आहेत त्यांच्या खिलाफ फक्त एक ॲक्शन घ्यावी आणि कायदेशीर त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा की आमची परवानगी नसताना त्यांनी स्वतः ऑपरेशन केलं आणि मी C C T V footage एक घ्यावी आणि त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये जे येईल त्याच्यावर आपण पुढचं आपण निर्णय हे ठरवू. थिएटरमधून बाहेर आले जे मेन सर्जन होते ते म्हणू लागलं की ह्या डॉक्टरमुळं तुझ्यामुळं असं झालं, ह्याला म्हणू लागला तुझ्यामुळं असं झालं. त्यांचे वीस ते पंचवीस ते अर्धा तास त्यांचे स्वतः भांडणं चालू होते. बारकले जे पाच सहा डॉक्टर होते आणि जे मेन सर्जन होते त्यांचे भांडणं चालू होते की का म्हणून की तू असं ऑक्सिजन दिलं नाही, हे म्हणला मानाला इथं कट बसला. तर जे मोठे सर्जन डॉक्टर आहेत ते म्हणले त्याला अटॅक आला, तर एक जण म्हणले त्यांच्या अंगात ताकदच पुरली नाही, असे त्यांनी वाक्य देऊन आम्हाला हे केलं. आणि त्याच्यानंतर मी हॉस्पिटलच्या बाहेर आलो. हॉस्पिटलमध्ये रेंज नसल्यामुळे मी नातेवाईकांना संपर्क करण्यासाठी, तर त्यांनी जे त्यांचे बारकाले डॉक्टर असतात ते मला तिथं रिक्वेस्ट करण्यासाठी आले. ते माझे एक तास माझ्या पाठीमागेच होते की आपण पी एम करू, लगेच हे करू, तुम्हाला काय लागेल ते आम्ही पूर्ण सपोर्ट करू, तुम्ही घाबरू नका. आणि मी त्यावेळेस एकटाच होतो, माझ्याबरोबर कोणीही नव्हतं.
आता ह्या मयत झाल्या तर तुमच्या आई आहेत, काय नाव त्यांचं?
हा, माझ्या आई आहेत त्या. त्यांचं पूर्ण नाव श्रीदेवी कल्याण सोनवणे, राहणार माजलगाव, वय वर्ष एकोणचाळीस.
तुमचं काय नाव?
माझं नाव श्रीकांत कल्याण सोनवणे.
तुम्हाला किती बहिणी आहेत?
मला एक बहीण आणि एक छोटा भाऊ आहे, मी सगळ्यात मोठा आहे.
तुम्ही राहणार कुठले?
माजलगाव, केसापुरी कॅम्प.
अंबेजोगाईच्या रुग्णालयात कोणत्या तारखेला आले होते?
आम्ही अंबाजोगाई रुग्णालय येथील दिनांक आठ रविवार दोन हजार सव्वीस ह्या दोन हजार पंचवीस या रोजी आम्ही इथं अंबाजोगाई हॉस्पिटलमध्ये आलो होतो.
किती दिवस म्हणजे
तर इथं आम्ही मोजून ऑपरेशनपर्यंत फक्त तीन दिवस राहिलो, दोन दिवस ॲडमिट आणि त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी ऑपरेशन होतं. त्यांनी बारा वाजता तशी आम्हाला सूचना दिली. आणि पेशंट आमचं जे होतं स्वतः चालत बोलत असं होतं की असं काही हे नव्हतं, त्यांना इंजुरी काहीही नव्हती. स्वतः चालत बोलत होऊन त्यांनीच डायरेक्ट असं केलं.
श्रीदेवी कल्याणी सोनवणे माझी मैत्रीण होती. मी आणि ती इतकी सख्या बहिणीपेक्षा जास्त दोघी एकमेकांच्या मैत्रिणी होत्या. आणि काल मला जसं श्रीकांतचा फोन आला, तिचा मला सकाळी सहा वाजता पण फोन झाला, रात्री बोलणं झालं की माझं असं असं ऑपरेशन आहे इथे. तर मी तिला बोलली घाबरू नको म्हटलं, खूप चांगलं होणार आहे तुझं, सगळं चांगलं होईल. तर मला श्रीकांतचा सहा वाजता फोन आला, तर मी फोन घेतल्यानंतर तिला बोलली घाबरू नको. आणि श्रीकांतने सांगितलं की आईला बारा वाजता ऑपरेशनला घेणार आहेत ते, असं ठरलेलं आहे. तर त्यांनी काय केलं की श्रीकांतला काही न सांगताना डायरेक्ट आईला आतमध्ये नेलं आणि माझ्या मैत्रिणीचा ह्या डॉक्टरांच्यामुळे हलगर्जीपणामुळे तिचा जीव गमावला गेला आहे. तर मला इथे पी एम न करताना मी एक कलेक्टरला निवेदन दिलेलं आहे, इथे आपल्या पोलीस स्टेशनला पण दिलेलं आहे. माझं एकच म्हणणं आहे की जे आम्ही संभाजीनगरला पी एम करण्यासाठी माझ्या मैत्रिणीचा म मूर्त घेऊन जाणार आहेत आणि जर जे त्या पी एममध्ये जे येईल ते आम्हाला मान्य आहे, आम्ही त्यानंतर निर्णय घेऊ काय गुन्हा दाखल कसा करायचा. या डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे बऱ्याच आता दोन चार लोकांकडनं इकडनं माहिती पण मिळलं की अशा बऱ्याच लोकांचे असे या शिकाऊ डॉक्टरांमुळे मूर्ती झालेला आहे. तर ह्या दवाखान्यामध्ये हाच भोंगळ कारभार थांबला पाहिजे म्हणून आम्ही हा पाऊल उचललेला आहे की आज ह्या छोट्या छोट्या मुलांची आई वारली, यांच्या मागे कोणीच नाही आहे, आज तिची मुलं उघड्यावर आलेले आहेत. तर माझ्या मैत्रिणीला न्याय मिळावा हीच माझी सगळी शासनाला विनंती राहणार आहे. नमस्कार.
आता तुम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे अर्ज दिलाय का देणार आहात?
मी आता जिल्हा अधिकाऱ्याकडे अर्ज द्यायला जातोय. एक पोलीस स्टेशनला दिला आम्ही, आता जिल्हा अधिकाऱ्यांना पण अर्ज देतो, इथले डॉक्टर आहेत त्यांना पण अर्ज देतो की प- आम्हाला डेड बॉडी आमच्या ताब्यात मिळण्यात यावा आणि माझ्या मैत्रिणीला न्याय मिळण्यासाठी मी शेवटपर्यंत लढणार आहे.
म्हणजे तुमच्या मैत्रिणीची शस्त्रक्रिया झाली त्या डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे तुमचा प्रत्यक्ष झाला तुमचा आरोप आहे.
डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे झालं आणि तिथे C C T V footage आहे ना, जे तात्काळ आम्ही कलेक्टरला निवेदन देतो की इथले C C T V footage आम्हाला मिळण्यात यावा आणि ह्या डॉक्टरांचे काय भांडणं झाले तिथून ऑपरेशन थिएटरमधून बाहेर निघताना ते लगेच त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यांमध्ये कळणार आहे. म्हणून आम्हाला हीच मागणी, कलेक्टरला पण एक निवेदन देऊन रिक्वेस्ट करतो की आम्हाला ह्या C C T V footage पण मिळाले पाहिजे आणि यांच्या डॉक्टरांवरती कायदेशीर सगळ्या कारवाया करण्यात आल्या पाहिजे, हीच आम्हाला शासनाला पण विनंती राहणार आहे. आणि जे पण असेल इथल्या डॉक्टरांचा भोंगळ कारभार थांबला पाहिजे, हीच आमची विनंती आहे सरकारला पण.